गोंदिया जिल्ह्यातील 65 गावांवर 1 एप्रिलपासून जलसंकट ओढावणार आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील चारही प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 2019 पासून शासनाकडून मिळणाऱ्या अनुदान रखडल्यानं संस्थांनी हा मोठा निर्णय घेतलाय. योजना बंद झाल्यास ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. गोंदियाच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील रामपुरी, अर्जुनी मोरगाव, खांबी आणि शिरेगाव या चार प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांच्या माध्यमातून 65 गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय. मात्र शासनानं 1 एप्रिल 2019 पासून अनुदान बंद केल्यानं या योजना चालवणाऱ्या संस्था आर्थिक अडचणीत आल्या. त्यामुळे संस्थांनी सभा घेऊन 1 एप्रिल पासून चारही योजना पूर्णतः बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता या 65 गावांवर 1 एप्रिल पासून जलसंकट ओढावणार आहे.
शासनाने 2019 पासून कोणत्याही कुठल्याही पद्धतीचा निधी ह्या संस्थेला दिलेला नाही, त्यामुळे योजना चालवणे खूप कठीण झालेलं आहे. तरी आमच्या संस्थेने असा निर्णय घेतला आहे की 1 एप्रिल 2025 पासून योजना न चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आणि आम्ही संबंधित विभागाला पत्रव्यवहार केलेला आहे.
1 एप्रिल 2025 पासून या योजना मंडळ चालवणे असमर्थ असल्यामुळे त्या योजना त्यांनी बंद करण्याचा निर्णय आणि तशा प्रकारच्या सूचना माहिती ही संबंधित विभाग म्हणजे जिल्हा परिषद आणि ग्रामीण पाणी पुरवठा यांच्याकडे देण्यात आलेले आहे. तरी त्या जिल्हा परिषद किंवा महाराष्ट्र शासनाने याची योग्य दखल घ्यावी आणि पुढे येणारे जे या परिसरातील जनतेवर जे जलसंकट निर्माण होणार आहे तरी त्याच्या निवारण करण्याकरता पुढील पावलं शासनाने उचलावे अशी आमची एकंदरीत या मंडळाची, या संस्थांची मागणी आहे.